आंजर्ले किनारा झाला प्रदूषित, ग्रामस्थ झाले चिंताग्रस्त. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील आंजर्ले किनारा हा प्रदूषित झालेला काल दीड दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळेला आंजर्ले ग्रामस्थांच्या लक्षात आलं. या ठिकाणी ग्रामस्थ नित्याने नियमाने गेले असता पाऊल कुठे टाकावं आणि आपल्या बाप्पाचं विसर्जन तरी कसं करावं असा प्रश्न आंजर्ल्यातील ग्रामस्थांना भेडसावू लागला. मात्र याच कचऱ्यातून आणि संपूर्णतः खराब झालेल्या किनारपट्टीतून वाट काढत काल दीड दिवसाच्या गणेशोत्सवाचा गणेशमूर्तींचं विसर्जन आंजर्ले ग्रामस्थांनी केलं आहे. मात्र एकंदरीतच गेल्या तीन पिढ्या हा ही परंपरा सुरू असताना किनाऱ्यावर गेला असताना अशी प्रदूषित किनाऱ्याची परिस्थिती प्रथमच पाहायला मिळाल्याची प्रतिक्रिया आंजर्ले ग्रामस्थांनी व्यक्त केली असतानाच दापोली तालुका प्रशासनानं तातडीनं याकडे लक्ष देऊन किनारा स्वच्छ करण्याकरता प्रयत्नशील राहावं आणि या इथे आणलेल्या एका जेटीमुळे येथील संपूर्ण कचरा हा एकवटला असल्याचं मतही ग्रामस्थांनी बोलताना व्यक्त केलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण आंजर्ले ग्रामस्थांनी एकत्रितपणे किनारा स्वच्छ करण्याकरता एकत्र यावं असं आवाहनही येथील ग्रामस्थांनी केलं आहे. एकंदरीतच आंजर्ले किनारा हा स्वच्छ किनारा अस्वच्छ झाल्यामुळे आंजर्लेकर चिंताग्रस्त झाले आहेत, कारण पर्यटनाच्या नकाशावर गेल्या पाच वर्षात आंजर्ले किनारा किंवा आंजर्ले गाव हे प्रामुख्यानं विशेषत्वाने नोंद होत असतानाच पर्यटकांचा ओढ वाढत असतानाच किनारा प्रदूषित झाला तर पर्यटकांचा ओघ कमी होईल आणि आपल्या पर्यटन व्यवसायावर परिणाम होईल. त्याचप्रमाणे पर्यावरणावरही विपरीत असा परिणाम या प्रदूषित झालेल्या किनाऱ्यामुळे होईल. त्यामुळे तातडीने सर्व ग्रामस्थ आणि त्याचप्रमाणे दापोली तालुका प्रशासनानं किनारा स्वच्छताकडे विशेष लक्ष द्यावं अशी मागणी आंजर्ले ग्रामस्थांनी केली आहे. विशेष प्रतिनिधी आणि प्रशांत परांजपेसह दैनिक सूर्योदय, दापोली.